जय महाराष्ट्र. तर पनवेलकर मंडळी, आपलं पनवेल हे किती ऐतिहासिक आहे, किती जुनं शहर आहे हे जसं तुम्हाला माहिती आहे, त्याचप्रमाणे ब्रिटिश इंडियामधली स्थापन झालेली पनवेल नगर परिषद ही भारतातली पहिली नगर परिषद हा देखील त्याचा एक इतिहास आहे. पण ह्याच बरोबरीनं पनवेलला अनेक इतिहास जोडले गेलेत, अनेक कथा जोडल्या गेल्यात, अनेक गौरवशाली परंपरा जोडल्या गेल्यात. पण त्याच्यापैकी एक अतिशय महत्त्वाची, कदाचित तुम्हाला आजपर्यंत माहिती देखील नसलेली एक आणखी एक गोष्ट आपल्या पनवेलशी आणि विशेष करून पनवेल या नावाशी जोडली गेलेली आहे. एकोणीसशे एकाहत्तर सालच्या भारत पाकिस्तान युद्धाचा आणि पनवेलचा काही संबंध आहे असं तुम्हाला सांगितलं तर कदाचित विश्वास बसणार नाही, आश्चर्य वाटेल. तर ही अतिशय महत्त्वाची माहिती मी आज तुम्हाला सगळ्यांना सांगतोय. एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाकिस्तान युद्धात जेव्हा भारतीय सेनेने प्रचंड शौर्य गाजवलं आणि ईस्ट पाकिस्तान तोडून बांगलादेशची स्वतंत्र निर्मिती केली, त्या युद्धामध्ये सगळ्यात जास्त शौर्य गाजवलेल्या आपल्या भारतीय नौसेनेतली एक युद्धनौका होती. त्या युद्धनौकेचं नाव तुम्हाला माहिती आहे? I N S Panvel. Yes, अगदी बरोबर. त्या काळी अशी प्रथा होती की भारतात छत्रपतींच्या आरमाराची ठिकाणं, जुनी बंदरं, ऐतिहासिक शहरं ह्यांच्यापैकी काही नावं या युद्धनौकांना दिली जात होती. भारतीय नौसेनेने एक अशीच युद्धनौका तयार केली आणि त्याला नाव दिलं होतं I N S Panvel. जेव्हा हे नाव दिलं गेलं तोच खरं तर आपल्या पनवेलकरांचा एक गौरवाचा क्षण होता. पण हे नाव दिलं गेलं एवढ्यावरच थांबलं का? तर बिलकुल नाही. या I N S पनवेलनी सगळ्यात जास्त शौर्य गाजवलं. आणि किती शौर्य गाजवलं तर ईस्ट पाकिस्तान म्हणजे तत्कालीन बांगलादेशमध्ये घुसून नदीमध्ये जाऊन नेव्हिगेशनच्या माध्यमातून जेव्हा जास्त तकनीक जेव्हा उपलब्धच नव्हती त्यावेळेला पाकिस्तानला जेरीस आणलं. अवघ्या काही लोकांच्या फोर्सनी या I N S पनवेलनी इतकं प्रचंड शौर्य गाजवलं की या एकाच I N S पनवेलवरच्या लोकांना तीन महावीर चक्र, सात वीर चक्र आणि इतर नौसेनेतली मोठी मोठी शौर्य पदकं मिळालेली आहेत. आणि या I N S पनवेलचं नाव इतिहासात अशा पद्धतीने कायमस्वरूपी गोंदलं गेलं आणि आपल्या पनवेलकरांना ही गोष्ट माहिती देखील नाही. ज्या पद्धतीनं ज्या वेळेला ही गोष्ट मला कळली म्हणजे आमच्या श्री ज्येष्ठराज गणपतीच्या वर्धापन दिनाच्या एका कार्यक्रमात एक मोठे नौसेना अधिकारी बोलवले, त्यांनी ही गोष्ट आम्हाला सांगितली की अरे तुमच्या पनवेलकरांचा आणि नेव्हीचा आमचा जुना संबंध आहे. त्याच वेळेला ठरवलं की काहीतरी याबद्दल आपण केलं पाहिजे. ह्यासाठी आपल्या आर्मीतले रिटायर्ड कर्नल अनुराग अवस्थी, त्यांच्याबरोबर डिफेन्स एक्सपर्ट संदीप उन्नीथन आणि आपल्या पनवेलचेच नागरिक असलेले आपल्या नौदलाचे एक अधिकारी श्री गोडबोले, अमृत गोडबोले या तिघांबरोबर काल पनवेलच्या आयुक्तांबरोबर आमची एक बैठक झाली. ह्यासाठी ही लोकं थेट दिल्लीवरून इकडे आली होती की जो कोणी या I N S पनवेलचा इतिहास उद्धृत करू इच्छितो आम्ही त्याला सर्व मदत करू. या देशभक्तीपर आणि उदात्त भावनेने ही आली आणि आम्ही काल पनवेलच्या आयुक्तांबरोबर एक बैठक केली, त्यांना हा इतिहास सांगितला आणि आपल्या सेन्सिबल असे म्हणू शकतो सुविद्य अशा आपल्या आयुक्तांनी ही गोष्ट ऐकून त्यांनाही फार आनंद झाला, आश्चर्य वाटलं आणि त्यांनी ताबडतोब हे प्रोजेक्ट आपण करूया अशी मान्यता दिली. आपल्या पनवेलमध्ये या ज्या I N S पनवेलची एक सुंदर प्रतिकृती आणि एक आपण त्याला म्हणू एक मॉडेल आणि त्याच्या बरोबरीने त्याचा इतिहास सांगणारी एक छोटीशी गॅलरी तयार करायची असं आमचं प्राथमिक बैठकीमध्ये काल ठरलं आणि संपूर्ण पनवेलकरांना अभिमान वाटेल असं I N S पनवेलची एक प्रतिकृती, एक स्मारक तयार करू यासाठी आम्ही आता कंबर कसलेली आहे. तर पनवेलकरांनो, मला तर अभिमान आहेच, तुम्हालाही अभिमान वाटावा अशी ही गोष्ट आहे जी आपण जास्तीत जास्त पनवेलकरांपर्यंत पोहोचवूया. आणि हे I N S पनवेलचं स्मारक लवकरात लवकर कसं उभं राहील ह्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करू. महानगरपालिकेने जरी पॉझिटिव्हिटी दाखवलेली असली तरी ह्याच्यामध्ये आणखीन पुढे जाऊन काही सहकार्य लागल्यास म्हणजे सन्माननीय शिंदे साहेब देखील याच्यात मदत करतील अशी देखील आम्ही व्यवस्था केलेली आहे. मी स्वतः काल शिवसेनेच्या वतीनं तसं अधिकृत निवेदन देखील पनवेलच्या आयुक्तांना दिलेलं आहे. तर मित्रांनो, आपण जसं म्हणतो की तिथे आर्मी आहे म्हणून आपण शांतपणे झोपतो, तर हे त्या काळी शांतपणे झोपण्यामध्ये, हे युद्ध जिंकण्यामध्ये, बांगलादेश स्वतंत्र करण्यामध्ये आपली I N S Panvel तिथे होती, ही खरंच खूप मोठी गौरवाची बाब आहे. तर या पनवेलच्या धावत्या विकासामध्ये आपला इतिहास मागे पडायला नको, म्हणूनच एक पनवेलकर या नात्याने ही गोष्ट मला सुचली आणि ती करण्यात आपण सर्व पनवेलकर मला मदत कराल अशी मला मनापासून इच्छा आहे, अशी मला आशा आहे, अपेक्षा आहे. तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवा आणि लवकर ते स्मारक कसं उभं होईल यासाठी आपण सगळेजण.